माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले. माए चलती रहे बेखौफ हवाएं, लहरा के झूमे तिरंगा, आजाद रहे आबाद रहे तू, तारों को चूमे तिरंगा.
लोणावळ्यातील मावळ वार्ता फाउंडेशन या नामांकित सामाजिक संस्थेचे यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने सव्वीस जानेवारी रोजी भविष्य देश का या विषयावर आधारित भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे वर्षभर विविध स्पर्धांचेही आयोजन करण्यात येणार आहे. मावळ वार्ता फाउंडेशनच्या वतीने हॉटेल चंद्रलोक येथे लोणावळ्यातील शाळांच्या प्रतिनिधींची बैठक तसेच विविध कार्यक्रमासंबंधित पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. लोणावळ्यात गेली चोवीस वर्षांपासून भव्य दिव्य अशा उत्साहात जागो हिंदुस्तानी हा कार्यक्रम होत असतो. या कार्यक्रमाचे आयोजन मावळ वार्ता फाउंडेशन गेली चोवीस वर्षांपासून मोठ्या उत्साहाने करत आहे. त्यामुळेच लोणावळ्यातील प्रत्येक शालेय विद्यार्थ्यांना सव्वीस जानेवारी या दिवशी जागो हिंदुस्तानी या कार्यक्रमाची मोठी उत्सुकता असते. यावर्षी मावळ वार्ता फाउंडेशनचे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण वर्षभरात विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. लोणावळ्यातील प्रत्येक शाळांमधील ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या अंगी कलागुण आहेत अशा विद्यार्थ्यांना त्या त्या अवगत स्पर्धांमध्ये यश मिळवता यावे आणि विद्यार्थी लोणावळ्याचा मानबिंदू व्हावा या उद्देशाने तसेच तालुकास्तरीय, राज्यस्तरीय व विविध स्पर्धांमधून त्यांनी पुढे जाऊन लोणावळ्याचा नावलौकिक वाढावा या उद्देशाने वर्षभर विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. याबाबतच
जे कौतुक आणि माहोल असतो, जे वातावरण असतं ना, ते अकरावी बारावीला नसतं, तरी मुलांना तेवढा इंटरेस्ट नाही राहत. म्हणून या स्पर्धा आम्ही घेतोय आणि मावळ वार्ता फाउंडेशनने आम्ही या दोन महिने मीटिंग करून याचा निर्णय घेतला आणि या स्पर्धा पण आम्ही घेणार म्हणून घ्यायच्या म्हणून घेणार नाही आहे, आम्ही त्याला टोटल कॉर्पोरेट लुक देणार आहे. म्हणजे आज तुम्ही जो प्रो कबड्डी टी व्हीवर बघताय किंवा I P L बघताय, त्या धर्तीवर ह्याला लुकही तसा राहणार का जो मुलं मुली जे शाळेचे भाग घेतील ना, का त्यांनाही वाटलं पाहिजे का हा प्रोग्राम चांगला होता ना, आपण तिथे यायला पाहिजे.
शाळेतील शिक्षकांना बैठकीतून सांगण्यात आले. मावळ वार्ता फाउंडेशन रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने भव्य दिव्य अशा रॅलीचे, शोभायात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. या शोभायात्रेत भविष्य देश का या संकल्पनेवर शाळांनी आपला सहभाग दर्शवावा असेही सांगण्यात आले. या शोभायात्रेमध्ये सोळा ते सतरा शाळांचा सहभाग असेल. तीन हजार ते चार हजार विद्यार्थी या शोभायात्रेत सहभागी होतील.
ही शोभायात्रा मावळा पुतळा येथून सायंकाळी चार वाजता निघेल. तिची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौकात होईल. येथे शाळांमधील विद्यार्थ्यांची भव्य नृत्य स्पर्धा होईल. या नृत्य स्पर्धेत सर्व शाळांचा सहभाग आहे. ही नृत्य स्पर्धा देशभक्तीपर गीतांवर आधारित असेल. या नृत्य स्पर्धेत तीन क्रमांक काढले जातील. यामध्ये प्रथम क्रमांकास सात हजार रुपये रोख, द्वितीय क्रमांकास पाच हजार रुपये रोख, तृतीय क्रमांकास तीन हजार रुपये रोख, तर उत्तेजनार्थासाठी प्रत्येकी दोन हजार रुपये रोख व स्मृतिचिन्ह देण्यात येईल. रॅली शोभायात्रेत सहभागी शाळांना प्रथम क्रमांक तीन हजार, द्वितीय क्रमांक दोन हजार, तृतीय क्रमांक एक हजार रोख आणि स्मृतिचिन्ह व रॅली शोभायात्रेतील सहभागी शाळेस तीन हजार रुपये रोख. रॅली शोभायात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात येईल, अशी माहिती मावळ वार्ता फाउंडेशनच्या वतीने देण्यात आली. मावळ वार्ता फाउंडेशन रौप्य महोत्सवी वर्ष दोन हजार सव्वीस या पत्रकार परिषदेमध्ये आयोजकांनी याविषयी विविध माहिती दिली. या पत्रकार परिषदेस मावळ वार्ता फाउंडेशन दोन हजार सव्वीसचे अध्यक्ष किरण गायकवाड, मावळ वार्ता फाउंडेशन जागो हिंदुस्थानी दोन हजार सव्वीसचे अध्यक्ष बापूलाल तारे, मावळ वार्ता फाउंडेशनचे उपाध्यक्ष विनय विद्वांस, सरचिटणीस नवीन भुरट, खजिनदार सचिन पारख, सहखजिनदार संदीप वर्तक, प्रमुख सल्लागार नंदकुमार वाळंज उर्फ बाबूजी, सहसेक्रेटरी भरत तिखे, निमंत्रक संजय अडसुळे, सल्लागार जितेंद्र टेलर कल्याणजी, जितेंद्र बोत्रे, हेमंत मुळे, आशिष बुटाला, सदस्य रमेश पाळेकर, बाबूभाई शेख, ज्ञानेश्वर येवले, मनीषा बंबोरी व इतर मावळ वार्ता फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार प्रदर्शन निमंत्रक संजय अडसुळे यांनी मानले.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.